VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर येथे घरात कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून रोख रकमेसह सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. या प्रकरणी शनिवारी दुपारी पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास सुमन नगर येथे राहणारे पाखले यांनी त्यांच्या मनुश्री किराणा दुकानाचे शटर व घराला कुलूप लावून ते त्यांच्या पत्नी वैशाली पाखले असे दोघेही मुलगी जावई नातवंडे यांना भेटण्यासाठी ST बसने नंदुरबार येथे गेले होते. दरम्यान मुलीच्या घरी नंदुरबार येथे पोहोचल्यावर त्यांच्या घराशेजारी राहणारे हरीश गुजराती यांनी पाखले यांना सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान फोन करून कळविले की तुमच्या घराचा दरवाजा उघडा आहे, तुम्ही दरवाजा उघडा ठेवून गेले का? यावेळी पाखले यांनी सांगितले की मी दरवाजा लावलाय, तरी तुम्ही खात्री करा. त्यावर त्यांनी खात्री करून सांगितले, तुमच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडलेले आहे, घरातील कपाट अस्ताव्यस्त आहे. असे सांगितल्यावर पाखले आपल्या पत्नी, जावई, मुलीसह खासगी वाहनाने नंदुरबार येथून 6 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास सुमननगर पिंपळनेर येथील राहत्या घरी दाखल झाले. घरी येताच त्यांना घराच्या मुख्य दाराचे कुलूप तोडले दिसले. त्यानंतर घरातील लोखंडी कपाटाचे लॉक तुटलेले व दुकानातील गल्ला अस्ताव्यस्त पडलेला होता. दुकानातील गल्ल्यातील रोख रक्कम व कपाटात ठेवलेल्या सोन्याचा अखंड तुकडा या वस्तू आढळून आल्या नाही. अज्ञात चोरट्यांनी घरात शिरून अंदाजे 16,060 रुपये रोख रक्कम व 2,48,000 रुपये किमतीचा 25 ग्रॅम वजनाचा सोन्याचा अखंड तुकडा असा एकूण 2,64,060 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय. पोलिसांनी तपासाला गती देऊन चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणी श्री सुपडू जगन्नाथ पाखले, वय 58, व व्यवसाय किराणा दुकान, राहणार सुमननगर पिंपळनेर, तालुका साक्री यांच्या फिर्यादीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप संसारे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
माझे नाव सुकडू जगन्नाथ पाखले, पिंपळनेर, सुमन नगर, मनुश्री प्रोव्हिजन. आम्ही कामानिमित्त नातेवाईकांना भेटायसाठी गेलो होतो नंदुरबारला. 2 वाजता इथून गेल्यानंतर आम्हाला 4 वाजता कॉल आला की तुमचं घर उघडं आहे बा. तर आम्ही लगेच 6 वाजता घरी आल्यानंतर बघितलं तर घर फोडलेलं होतं. पसारा असतो तो होता, दाग दागिने सगळे गेले होते, कॅश गेली होती सगळी दुकानातली. त्यामुळे आम्ही आल्यानंतर मग सगळं समजल्यानंतर घरात चिखलाचे पाय होते, सगळं होतं. त्यांनी कुलूप तोडून घराचे कपाटाचे दरवाजे तोडले, लॉकर तोडले. त्यावेळेस समजलं की आमचे सगळे घेऊन गेले बुवा हे लुटून. मग त्यावेळेस आम्ही पोलिसांना कॉल केला, पोलीस आले, त्यांनी चेकिंग केले सगळं काही. मग रात्री नाव नोंदायला गेलो होतो आम्ही पोलीस स्टेशनला. वार 15 ऑगस्ट, 15 तारखेची, हां, 15 ऑगस्ट 2 ते 4 दरम्यान, 4च्या दरम्यान दुपारी झाली ही घटना.
काल 15 ऑगस्ट शुक्रवार साधारणतः दुपारी 3:45, 4 वाजता आम्हाला समोरच्या ताईंचा फोन आला की पालखींचं घर उघडं आहे आणि ते गावाला गेलेले आहेत. तर लगेच माझी मिसेस खाली आली आणि तिला घर उघडं दिसलं. घर उघडं दिसलं तर तिने आत डोकावून बघितलं तर सगळे लाईट्स चालू होते आणि कपाट तोडलेलं दिसलं, उघडलेलं दिसलं. आम्हाला त्वरित लक्षात आलं की इथं चोरी झालेली आहे. आम्ही पुढच्या मिनिटात लगेच पालखींना फोन केला आणि ते आले. त्याच्या अगोदर आम्ही पोलीस स्टेशनला फोन केलेला होता. पोलीस डिपार्टमेंटची गाडी आली आणि त्यांनी मध्ये सगळं थोडी चौकशी वगैरे केली, तपास केला, काही CCTV कॅमेरे बघितले. इथपर्यंत काल झालेलं आहे.